हरिहरराव भोसीकर हे माझे चांगले मित्र होते. गेल्या अनेक वर्षापासून, 1990च्या दशकापासून मी आणि हरिहररावनी एकत्रितपणे काम केलेलं आहे. दोघं मिळून होतो. 1992 पासून तीन वेळा जिल्हा परिषद
हॅलो.
आम्ही मिळून काम केलेलं आहे. त्यानंतर मध्यवर्ती बँक असेल, विविध क्षेत्रामध्ये आम्ही एकत्रितपणाने काम केलेलं आहे. मधल्या काळामध्ये ते वेगळ्या पक्षामध्ये आणि मी वेगळ्या पक्षामध्ये काम करत होतो, तरी आमची फारशी कटुता कुठल्याही याच्यामध्ये आलेली नाही. अतिशय मनमिळाऊ आणि शांत स्वभावाचा एक मित्र या निमित्ताने गेलेला आहे. 4 दिवसापूर्वीच अश्विनी हॉस्पिटलमध्ये जाऊन मी त्यांची भेट घेतली, कुटुंबाची भेट झाली, परंतु हरिहररावची मानसिकता नव्हती किंवा शेवटच्या घटका मोजतायत अशी परिस्थिती निर्माण दुर्दैवाने झालेली होती. पण आज हरिहररावांचं दुःखद निधन झालं. एक चांगला, सच्चा, दिलदार मित्र या निमित्तानं गमावलेला आहे. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून, जिल्ह्याचा माजी खासदार म्हणून आणि एक हरिहररावचा मित्र म्हणून चिखलीकर परिवाराच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.